असेल शोध ना. तर नमस्कार मित्रांनो, पटापट लाईव्हला या, लाईक करा. जर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. तर हे बघा, आलो इकडं पाठीमागं घराच्या. तर घराच्या पाठीमागं आलोय. तर पटापट लाईक का कमेंट करा नाही का. या बा घराच्या पाठीमागे गरम होत होता म्हणून कपडे काढले, हातपाय धुले आणि बसलो होतो. पटापट मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, कारण खतरनाक आपल्याला लाईव्ह होणार आहे. तर मित्रांनो, 19 तारखेला पट्टा किल्ला विश्रामगड या ठिकाणी शिवजयंती साजरी करणार आहात. तर कोण कोण येणार आहात आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर अनुश्री आले, ती कुठंतरी बाहेर गेली होती तिच्या मोठ्या मम्मीसोबत. आणि इकडे वरती बघा भरपूर रामफळ आहे, त्या बघा, त्या बघा रामफळ आहे ते. तर या बघा, या रामफळाची झाड आहे त्या बघा, मस्त एकदम. आता ते 2 दिवस जर ठेवली तर लगेच पिकून जातात, अशा पद्धती झाल्या त्या रामफळा. बघा, भरपूर मोठमोठाले आहेत, कारण ते आता आपल्याला दिसणार नाही. हे बघा, एकच झाड आहे आणि एवढं गोड झाड आहे हे रामफळाचं, मस्त. आणि याच्यापासून भरपूरच रामफळ तयार झाले. हे बघा, मस्तपैकी आंब्याला पण आंबे, हे बघा भरपूर आंबे लागलेत यावर्षी. आता किती आंबे गळून जातील ते पण सांगू नाही शकत. तर या बघा इकडं मस्तपैकी रामफळ आहे ते. आज तेच रामफळ आज आपण तोडणार आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा वरती बघा भरपूर आहे ते.
तर ते तोडायला जायचेत. आता लाईव्ह चालू आहे, कारण कसं एका हातानं दहा झाडाला धरी धरी जायचा आणि एका हातानं मोबाईल धरायचा, म्हणजे लय अवघड काम आहे. हे बघा झाडावाले, हे बघा, हे बारीक बारीक आहेत नाही का उंदरानं, हे बघा असे खाऊन टाकले ते रामफळाचे फळा. आणि मस्त एकदम सीताफळासारखंच मस्त बी राहत आहे, मस्त लागत आहेत. आता मी चढलोय वर झाडावर. तर आता आपल्याला हे बघा, ज्यांचा असा कलर आहे ना, तर हे नाही घ्यायचे आपल्याला. तर हे एकदम असा लाल भळ ते कसं कलर राखीतो त्या पद्धतीत कलर झाला का मग आपल्याला ते तोडायचे ते. बघू आता किती तोडीत आहे आपण. तेव्हा उंदरांना मकर खाऊन घेतलेत, उंदीरही खाते ती. आता आपण आहे ना मोठाले मोठालेच तोडणार आहे. आता शिवरात्र आले ना, शिवरात्रीला म्हणजे उपवासाला चालत आहे. हे बघा, इकडे उन्हानं खराब झालं आहे, पण हे पण आपण तोडणार आहे, कारण हे पिकणारच आहे. आता अजून बघणार आहे किती तोडता येतात. फक्त हे बघा, हे असेच तोडणार नाही. तर हे बघा, हे अशा कलरचे तोडायचे, पूर्ण असे पिवळे, ते जे पिवळे होतेत ना ते तोडायचे ते. हे बघा. ते पडलं हातातून खाली, जाऊ द्या, खाली गेलो त्या घेऊ. आता इकडं आहे एक. हे बघा, लईच पुढं आता हळूहळू पुढे चालू आहे. आणि जर का झाडबीड मोडला तर माझा कार्यक्रमच व्हायचा, कारण झाड जर मोडला ना डायरेक्ट कार्यक्रम व्हायचा. संजय गायकवाड, हॅलो हॅलो, नमस्कार संजय सर. मी झाडावर चढलोय, काही कमेंट काही म्हणजे वाचू नाही शकत. कारण झाडावर ना लांब हातात मोबाईल पडायची भीती. तर हे बघा, हॅलो, बोला पटापट मित्रांनो. तर हे बघा, हे दोन पण आपण खुडणार आहे. हे बघा, मस्त असे पिवळे पिवळे झालेत. दोन्ही पण पिवळे आहेत. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. हे बघा, ह्या दोन लय मोठमोठाले आहेत. हे बघा, मस्त पिवळे पिवळे झालेत. हे बघा, कारण आता इथं सावली आहे त्याच्यामुळे. हे बघा, भरपूर मोठमोठाले आहेत. आयुष, तू गोळा कर. तर या बघा मित्रांनो, मस्तपैकी तोडले त्या, मस्त पिवळे पिवळे झालेत. पण ते मोबाईलमध्ये नाही पिवळे पिवळे दिसणार तुम्हाला, कारण सावली ते. मी आता टाकू का खाली? नाही नाही, लय मोठाले आहे ते. तर आपण आयुषकडे टाकले ते. मोठे आहेत ना? त्याच त्या तीन घरात नेऊन ठेवू आहे. तू घरात नेऊन ठेव आहे. आता मी नाही का दुसऱ्या खांदीवर जाणार आहे. संजय काय? हो, हे बघा, इकडं बघा, इकडं एक पाय आणि इकडं एक पाय. पाय जर चुकला टाकताना तर पडायची शक्यता आहे. आणि प्लीज मित्रांनो, कमी आता जवळ जास्त म्हणजे वाचू नाही शकत, हात लांब केला आहे कारण सावध राहावं लागत आहे. हे बघा, ह्या इकडं पण मोठाले आहेत. हे बघा, इकडं पण भरपूरच आहेत. पटापट कमेंट करा, लाईक करा. लाईक एकच आहे मित्रांनो.
पप्पा पुढं.
आणि झाडावरच पिकेल पण राहते ती.
पप्पा, ते तिथे एक केलंय पप्पा त्या खांदीवर. पप्पा तिकडच्या.
हे बघा मित्रांनो, पिकल्याला भेटलाय. हे बघा, पिकल्याला झाडच भेटलाय.
पप्पा, इथे इथे.
तर ते नाही का, अरे पडला बघ, फुटून गेला बघ. पिकेला आता फुटून गेला.
खराब आहे माझा थोडा.
खराब आता. आता वर मला काय दिसला नाही कसा होता.
अरे, काय खराब आता. पप्पा, मी सांगत तुला.
तर हे बघा, मस्त पिवळे पिवळे आहेत.
भेटलाय त्या त्या तिथं तिकडं.
कारण हे आहेत नाही का, आपण शिवरात्रीला म्हणजे उपवासाला खाणार आहात, त्यासाठी मग तोडायचं काम चालू आहे.
पप्पा, हा त्यो. तो पुढा.
आणि याच्यात दोन तीन कच्चे आहेत.
लाकडा घेतो इथं. मम्मीला लाकडा जमा करायला सांगितलं.
मी नाही का एक एक हळूहळू तोडून घेतो हं. तिकडे पुढे आहेत रे आयुष, पण हातच नाही पुरणार.
पप्पा.
मलाच भीती पडायची नाही का. तू येतो का वर?
मला यायचं.
आयुषला बोलित होतो पण आयुषला नका वर, कारण तुला माझ्यापेक्षा आत पडायला जास्त आहे. हे बघा. मस्त.
कुठं ना?
हम्म. नको, मोबाईलच पडला होता बघ. मला तोडताच येत नाही रे. एका हातच मोबाईल आहे मी. पळ तू तिडून, तुझ्या डोक्यात पडन, पळ पळ वरून डोक्यात द्यायचं टाकून. अनुश्री खाली आले कारण त्या डोक्यामध्ये पडायचा वरून आहे नाही का. जर मी खुडून टाकला तर डोक्यात पडायचा. अरे तिकडं आहे पण मला घेता येईना ना. हे बघ, या इकडे दोन तीन पिकेला ते त्या वरच खाऊन घेतल्यात पाखराने. कुठं येते ना जरा अवघड आहे, त्याच्यामुळं अवघड झाड आहे जरा. अवघड म्हणजे नाही का, लगेच मोडून जातं हे झाड, त्याच्यामुळे जरा भीती वाटत आहे. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. पटापट मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल कोणी तर सबस्क्राईब करा.
मला तर तुझ्या भाषेत
कोणत्याने घ्यायचे असे पिवळे पिवळे घ्यायचे.
त्या खांतीवर.
तुमच्या पाय हातापाशी एक होता.
इथे नाही आहे.
ते तुम्ही खुदला होता तो.
ये इकडं पुढे येते.
पप्पा मोबाईल पाडायचा.
नाही पडत येणार.
तिथं साला साला तू तिथून. पप्पा, ते तिथं पिवळा पिवळा दिसला.
कुठं?
त्या तिथं आधी नाही का, त्याच्या बाजूला पिवळा पिवळे त्या पाठीमाग हा तिकडं.
चल, बस झाले आता. बरेच झाले, 8-9 झाले ना. सगळे नाही एकट्रित वाढायचे. तर घे सगळे गोळा करून. चल, गोळा करून घे सगळे. सगळे गोळा कर. ते बघ, तिकडे एक आहे. हे बघा, आयुष गोळा करीत आहे. आपण जास्त काही घेतलं नाही. धर. इकडं पण एक आहे. हे बघा, मस्त आहे ते. काहीतरी घे ना, ठेव खाली. काहीतरी आणू घरातून. ठेव खाली, खाली ठेव.
किती?
काहीतरी आणू ना घ्यायला. तर बरंच कुठले ते घरातही चार नेऊन ठेवले. आण तर मी घेतो, ते घेतो. घरातही नेऊन ठेवले. आणि आता हे बघा, एवढे 4-5 आयुषकडे आहे ते. हुड. हे बघा, हे बघा, मस्त तोडल्यात. ठोकाले.
किती?
हे बघा.
1, 2, 3, 4, 5. त्याला त्याला ती.
याला हे बघा, आयुषने तोडल्यात. आता याच्यातल्या ना आपण पिकात घालू आणि बाकीचे आहेत नाही का कोणाला पण देऊ आपण, कारण घरीच खात नाही सगळेच.
मला खायचे. आपण खाऊ किती हा पिवळा ना.